आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून सतत पावसाची हजेरी सुरूच आहे. नोव्हेंबर महिना सुरू असूनही पाऊस थांबण्याचे नाव घेत नाही. केवळ महाराष्ट्रातच नव्हे, तर देशातील अनेक भागांमध्येही पावसाचं प्रमाण वाढलं आहे. भारतीय हवामान विभागाने नवीन इशारा जारी करत सांगितले आहे की यंदा मान्सून दरम्यान सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून अनेकजण अद्याप सरकारी मदतीची प्रतीक्षा करत आहेत. आगामी 3 दिवस राज्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू राहण्याची शक्यता आहे. पुणे, सांगली आणि साताऱ्यात ढगाळ वातावरण राहील, तर विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मोन्था चक्रीवादळानंतर आणखी एका नव्या चक्रीवादळाचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे पावसाचा जोर काही दिवस कायम राहू शकतो. नोव्हेंबरच्या सुरुवातीलाच हवामानात मोठा बदल दिसून येत आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार पश्चिमी विक्षोभ सक्रिय झाल्यामुळे देशातील अनेक भागांमध्ये पाऊस आणि वादळांची शक्यता आहे. 5 ते 8 नोव्हेंबर दरम्यान उत्तराखंड, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, ओडिसा, झारखंड आणि पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला आहे. रत्नागिरी, सांगली, सातारा, अहिल्यानगर आणि पुणे या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल, तर बीड, नांदेड, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, परभणी, ठाणे, मुंबई आणि रायगड जिल्ह्यांमध्येही ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाची शक्यता आहे. दरम्यान वारेही जोराने वाहतील. सोमवारपासून सक्रिय झालेल्या पश्चिमी विक्षोभाचा सौम्य परिणाम उत्तर प्रदेशात दिसू शकतो, परंतु तेथे पावसाची शक्यता कमी आहे. मध्य आणि पश्चिम भारतात मात्र हवामानात बदल होत असून पूर्व मध्य प्रदेश, कोकण आणि गोवा किनारपट्टी भागात 5 ते 6 नोव्हेंबर दरम्यान वादळ येण्याची शक्यता वर्तवली गेली आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.